दुर्दैवानं राज्यामध्ये अतोनात पाऊस झाला आणि त्यामध्ये आपल्या पालघर जिल्ह्याचा जो समावेश आहे. विविध ठिकाणी गावं बुडाली, रस्ते बंद झाले, लोकांना स्थलांतर करावं लागलं. नांदेड जिल्ह्यामध्ये काही आपल्या बांधवांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्याच्यामध्ये एकच गोष्ट खरी आहे की ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे उष्णतेची लाट जी जगामध्ये निर्माण होऊ लागलेली आहे किंवा झालेली आहे, ज्याला क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल, याच्या परिणामी पूर्वी 1000 किलोमीटरमध्ये पडणारा पाऊस 100 किलोमीटरच्या चौरसामध्ये पडायला लागलेला आहे आणि म्हणून सगळे पॅरामीटर बदललेले आहेत. आपल्यापैकी जुन्या लोकांना, म्हणजे जे वयाने जास्त आहेत त्या लोकांना माहित आहे की या वेळेला काही काही रस्ते तुडुंब भरले. सुदैवानं आपल्या जिल्ह्याची शासकीय यंत्रणा, माननीय जिल्हाधिकारी महोदया जाखड मॅडम, आपले पोलीस अधीक्षक श्री देशमुख, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रानडे आणि त्यांच्या हाताखाली विविध खात्याचे अधिकारी सतर्क आहेत. 2 दिवसापासून पाऊस आहे. जरी मी नवी मुंबईत होतो तरी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या बरोबर माझ्या जे आपल्या जिल्ह्याकरता नेमलेले अधिकारी आहेत आगे पाटील, त्यांचा सतत संपर्क होता. आता काही लोक बोलतील की आता इतक्या अशा भयान परिस्थितीमध्ये जनता दरबार हा अडचणीसाठीच आहे. कुठले रस्ते तालुक्याच्या ठिकाणापर्यंत प्रवास करताना त्या ठिकाणी पुलीवरून पाणी गेलेलं आहे, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये विजेचं जोड तुटलेले आहेत. जलजीवन मिशनच्या अनुषंगाने झालेला पाणी पुरवठा होत नाही, प्राथमिक आरोग्य केंद्र नीट काम करत नाही.
कारण म्हणजे तिथे अडचणी आहेत, शाळांच्या अडचणी आहेत, आरोग्याच्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, खत आलंय की नाही, बी बियाणं आलंय की नाही, या सगळ्या गोष्टी समजून घेण्याकरताच या ठिकाणी आज जनता दरबारचं आयोजन केलेलं आहे. येताना आश्रमशाळेला मी भेट दिली, तिथल्या काही अडीअडचणी आणि त्यांच्या सुधारणा करण्याची ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यावर नजर टाकलेली आहे. काही ठिकाणी मुख्य रस्त्याच्यावरून पाणी काल गेलं, त्या ठिकाणी रस्त्याची त्या ब्रिजची उंची वाढवणं आणि रस्त्याची रुंदी वाढवणं याविषयी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदयांसमोर आणि ते संबंधित अधिकाऱ्यांसमोर माझी चर्चा झाली. आणि एकूणच जनताभिमुख कारभार व्हावा, जनतेला जे गरजेचं आहे ते व्हावं आणि एकमेकांच्या साहाय्याने त्या ठिकाणी जीवनाचा प्रवास पुढे सरकावा. खरं म्हणजे याच्यामध्ये बहुतांशी प्रमुख कार्यकर्ते भले कुठल्या पक्षात असते मला माहिती नाही, परंतु माझ्यावर जीव टाकणारे आहेत, माझ्यावर जीव लावणारे आहेत आणि मी त्यांच्याकरता मनापासून त्यावेळेला काम केलेलं आहे. आणि म्हणून आपुलकीच्या भावनेने काही कोणाचं काम नसेलच किंवा असेल तरी सुद्धा जनतेचं काम असेल. एकूणच आज आता येताना ज्या आपल्या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आपल्या भगिनींनी काही उत्पादने केले त्या बाजाराचं आपण उद्घाटन केलं आणि आज जाताना सुद्धा काही ठिकाणी व्हिजिट करून मी जाणार आहे. ज्या ठिकाणी अडीअडचणी निर्माण झाल्या, काही गावांमध्ये पाणी भरलेलं तिथे जाण्याचा प्रयत्न, कामनमध्ये, कामन म्हणून गाव असेल तालुक्यामध्ये तिथे पण जाणार आहे. आणि म्हणून जनता दरबार क्रमांक हा तिसरा आहे. आगे पाटील, दोन जनता दरबार पालघरला झाले, हा तिसरा. सन्माननीय आमदार भोईजींनी सांगितल्याप्रमाणे भोईजींच्या म्हणजे जव्हार तसं बघायला काय म्हणजे काही एकेकाली आपल्या जिल्ह्याचं केंद्र व्हावं अशा प्रकारची जव्हार जिल्हा आता परंतु जिल्हा पालघरला गेला तर म्हणजे जव्हारवाल्यांचा तो पराभव असं म्हणता येणार नाही. काही गोष्टी तांत्रिक असल्या गोष्टीमुळे त्या गोष्टी झाल्या नाहीत, परंतु एकेकाळी उपजिल्हा म्हणजे जिल्ह्याची उपराजधानी म्हणून जव्हारचा कायमचा उल्लेख झालेला आहे आणि तसेच तिथूनच सेंटर कार्यान्वित झालेला आहे. असो, आता किती टोकन आलेले दोन? हा, 27. हरकत नाही. आता 27 म्हणजे 27 म्हणजे राहिलेली सगळी दुसरी आलेली अजून वाढतायत. ठीक आहे. आता कोण आता टोकन पुकारा, इथे 2-4 खुर्च्या टाका ना, इथे लोक येतील ते.
माननीय पालकमंत्री आलेले आहेत, सर्वांनी पुष्पांजली देऊन स्वागत करावं.
मंत्री त्याचबरोबर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. यांच्या समवेतच विक्रमगड मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय हरिश्चंद्रजी भोये साहेब आजच्या या लोकशाहीच्या दरबारातील महत्त्वाच्या कार्यक्रमाचं आपल्या हस्ते दीप प्रज्वलन करावं. यासोबतच पालघर जिल्ह्याचे जनता दरबाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. यासोबतच सन्माननीय श्री हरिश्चंद्रजी भोये साहेब, आमदार विक्रमगड मतदारसंघ यांचं सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. या प्रसंगी पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम यांचं शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. त्यांच्या समवेत असलेले सन्माननीय मनोजजी रानडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर जिल्हा यांचंही शब्दसुमनाने स्वागत. या प्रसंगी माननीय श्री यतीशजी देशमुख साहेब, SP Palghar यांचंही शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. यासोबतच डॉक्टर बसूर मॅडम, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी, पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते असंघटित कामगार वनमजूर जे काय आहेत त्यांच्यासाठी हा खास विम्याची ही.